देशात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते पाचशे सहा प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. त्यात भुसावळ विभागातील akola स्थानकावरील रेल्वे कोच रेस्टॉरंट आणि इतर सुविधांचाही शुभारंभ करण्यात आला. या निमित्तानं विविध मान्यवरांच्या उपस्थितीत akola railway स्थानक परिसरात सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, अनुप धोत्रे, किशोर पाटील, जयंत मसने आदींची उपस्थिती होती. देशात पंतप्रधानांच्या हस्ते पाचशे सहा प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. त्याच्यातील बत्तीस प्रकल्प भुसावळ विभागातील आहे. यामध्ये पंचवीस एक स्टेशन, एक उत्पादन स्टॉल, दोन माल गोदामे, बडनेरा वॅगन दुरुस्ती कार्यशाळा, मनमाड जळगाव तिसरी लाईन, एक जन औषध केंद्र आणि दोन रेल्वे कोच सेंटरचा समावेश आहे. भुसावळ विभागात akola, नाशिक, मनमाड, धुळे, जळगाव, शेगाव, akola, बडनेरा, बुऱ्हाणपूर आणि खंडवा इथं कार्यक्रम घेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या मार्गदर्शनात भुसावळ विभागात रेल्वेच्या अनेक प्रकल्पांचा शुभारंभ होत आहे. रेल्वे प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी खासदार संजय धोत्रे यांच्याकडून सातत्यपूर्ण प्रयत्न करण्यात आले. त्यामुळे रेल्वे प्रवाशांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध होत आहे.